मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके ख्वाब जिंदा होते हैं. मुश्किलें भी हार जाती है जब इरादे बुलंद होते. पैसा, शोहरत सब क्षणभंगुर है, असली सुख है संतोष में. जो जीता है अपने धर्म पे वही रहता है सुकून. जो जीता है अपने धर्म पे वही रहता है सुकून. धर्म म्हणजे नेमकं आहे काय? आता इथं रेफरन्स धर्म म्हणजे जो आपण आजपर्यंत ऐकत आलाय तो धर्म नाहीये. धर्म म्हणजे पर्पज ऑफ लाईफ. बघा, या युनिव्हर्समध्ये, या धर्तीवर, या पृथ्वीवर प्रत्येक व्यक्ती हा युनिक आहे. इथं असणारी प्रत्येक घटक हा युनिक आहे आणि कुठल्या ना कुठल्या पर्पजसाठी या पृथ्वीवर आलेला आहे. म्हणजे गुरुदेव सांगतात की तुम्ही करिअर निवडताना, तुमचं चॉईस निवडताना असं निवडा की जे करत असताना तुम्हाला आनंद मिळेल आणि तो आनंद म्हणजेच तुमचं पर्पज ऑफ लाईफ आहे. तुम्ही इथं या पृथ्वीवर यायचं मूळ कारण आहे. म्हणून काय आहे की जीवनाचा उद्देश, जीवनाचे ध्येय, गोल ठरवत असताना आपल्याला काय गोष्टी बघायला पाहिजे, तर पहिला आपल्याला धर्मा शोधायला पाहिजे की धर्मामध्ये मी या पृथ्वीवर काय आलो, पर्पज ऑफ लाईफ. इथं असणारी प्राणी, पक्षी, फुल या प्रत्येकाचं काहीतरी ध्येय आहे, पर्पज ऑफ लाईफ आहे. बघा, आंब्याचं झाड असेल तर त्याचं पर्पज ऑफ लाईफ काय आहे की त्यांना फ्रुट्स देणं आणि ते 100% आपलं काम करतं. सूर्याचं काम आहे की प्रकाश देणं, आपलं 100% काम ते करतं. फुलाचं काम आहे सुगंध देणं, पर्पज ऑफ लाईफ, सुगंध देणं. त्याचा जीवनाचा उद्देशच तो आहे की सुगंध द्यायचा, जो त्याच्या सहवासात येईल त्याला, आणि ते त्याचं काम 100% करते. तसं आपण इथं अवेलेबल असेल तर आपल्या प्रत्येकाचा या येण्यापाठीमागे काहीतरी उद्देश आहे, आपल्याला तो शोधता आला पाहिजे आणि तो आपल्या कार्याला, आपल्या उद्देशाला आणि आपल्या ध्येयाला कनेक्ट करता आला पाहिजे. बघा, आज आपली अवस्था अशी आहे की करोडपती लोक असताना देखील खुर्चीवर बसून बेचैन आहे, असमाधान आहे, टेन्शन पण आहे. कारण का आपण जे काय निवडले ते फक्त पैसा बघून निवडलाय, आपल्याला आनंद आहे काय नाही हा नंतरचा पार्ट ठेवला आहे. बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये हेच होते की आपल्याकडे सगळ्या गोष्टी असतात कारण आपण समाधान नसतो, पण नेमकं आपलं असमाधान राहण्याचं कारण आपल्याला सापडत. महात्मा गांधीजी असो, दलाई लामा असो, त्यांचं एक वाक्य आहे की पर्पज ऑफ लाईफ म्हणजेच काय आहे की तुम्ही तुमच्या स्वतःमधील युनिक टॅलेंट शोधायचं आणि ते युनिक टॅलेंट लोकांच्यासाठी, या माणसासाठी सेवा म्हणून वापरायचं आणि तेच तुमचं जीवनाचा उद्देश आहे. आणि जर तुम्ही हे केला तर त्याच्याबद्दल तुम्हाला हेल्थ येणार आहे, तुमची वेल्थ येणार आहे, तुम्हाला हॅपीनेस येणार आहे, तुम्हाला फुलफिलमेंट येणार आहे. गुरुदेव सांगतात की तुम्ही जे काय काम करणार आहे त्याच्यात तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही इतकं बुडाला असलं पाहिजे की तुम्हाला वेळेची देखील खबर नसली. आणि मग तीच गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनाचा पर्पज ऑफ लाईफ आहे. आणि त्याच गोष्टीला धरून तुम्हाला काय करायचं आहे करेल. ज्यावेळी एकदम रतन टाटांना विचारलं गेलं की तुम्ही आनंदी कधी होता किंवा तुम्हाला असं पहिल्यांदा कधी वाटलं की एकदम वेगळं फिलिंग झालं, एक आनंद, त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी ज्यावेळी पहिल्यांदा 250 अपंग मुलांना मी चेअर्स दिल्या, व्हील चेअर्स दिल्या आणि त्यापैकी एक मुलानं माझ्या समोर येऊन मला विचारलं की तुमचा चेहरा मला लक्षात ठेवायचा. त्यावेळी मी विचारलं की का? त्यावेळी त्यानं उत्तर दिलं की मी जरी स्वर्गात गेलो तरी स्वर्गात देखील मी तुम्हाला ओळखू शकेन, म्हणून मला तुमचं लक्षात ठेवायचं. आणि तो क्षण माझ्या जीवनातला सगळ्यात अनमोल क्षण होता आणि सगळ्यात आनंदी क्षण होता. त्यावेळी मला असं वाटलं की माणुसकी आणि माणसासाठी कार्य करण्याच्या पलीकडे माझा जीवनाचा उद्देश नाही.
त्यामुळे बघा, टाटाच्या ज्या ज्या काही संस्था असतील त्या ह्या सोशली मोटिव्ह आहेत. समाजासाठी काहीतरी देणं लागतंय, समाजासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून त्यांचं कार्य चालू असतं, तो त्यांचा धर्म. म्हणून रतन टाटा देखील हेच म्हणतात की जर तुम्हाला तुमचं करिअर निवडायचं असेल तर करिअर असं निवडा ज्याच्यामध्ये तुमची हॉलिस्टिक लाईफ हेल्दी असेल. हॉलिस्टिक लाईफ म्हणजे काय? तुम्ही health, mentally health, spiritually health आणि फिजिकली हेल्थ ह्याच्यामध्ये तुम्ही आनंदी असाल आणि हेल्दी असाल. जर तुम्ही ह्या सगळ्यांच्या गोष्टी जर त्याच्यातून मिळत असतील ना, तर तेच काम करा. आजच्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपण बघायला गेलं तर की अनेकदा आपल्याला अशा गोष्टी येत आहेत समोर की आपल्याला सर्व काही असून देखील माणूस निराशामध्ये जातोय. सुसाईडचं प्रमाण, अनेक बीपी, शुगर सारखे आजार, पैशाचं कमी नाही आहे परंतु समाधानाचं खूप कमी आहे, प्रेमाची गरज आहे. आणि म्हणून आत्ता आजचा टॉपिक जो आहे की what is the dharma, dharma of life म्हणजे काय? तर आपलं जीवन, आपलं जे गट फिलिंग आहे, आपलं जे काय इनर व्हॉइस आहे त्याच्यानुसार कनेक्ट करून आपण आपलं करिअर निवडणं म्हणजे धर्मा ड्रायव्हन the life. आपण काय आहे तर आपलं करिअर कशा निवडायचं की मला काय वाटतं, इनर फिलिंग. थ्री सर्कलमध्ये आपण आहे की या तीन गोष्टींच्या मध्ये जर आपण आपलं टॅलेंट ओळखू शकलं आणि आपण आपलं करिअर निवडलं तर आपण त्या करिअरमध्ये आनंदी राहू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे काय, तर तुमच्याकडे जन्मता कोणतं टॅलेंट आहे. बघा, प्रत्येकांच्याकडनं काहीतरी टॅलेंट असतं. म्हणजे मी मराठी शाळेतलं शिक्षण घेत असताना कधी मला बोलायचं, स्पीकिंग किंवा ह्या गोष्टी माहित नव्हत्या, परंतु मला अशा संधी मिळत गेल्या की मला बोलायलाच तिथं भाग पडलं गेलं आणि मग मी पण देखील त्याच्यामध्ये सहभागी होत. मग ह्या सगळ्यातून मला असं जाणवायला लागले, मला पब्लिक स्पीकिंग हा माझा खरंच आवडीचा विषय. असं आपल्याला जाणीव करून घेणं की आपलं इनबॉर्न टॅलेंट काय असू शकतं, माझं नॅचरल टॅलेंट काय असू शकतं, आपल्याला काय करायला लागणार आहे ते शोधावं लागेल. सेकंड म्हणजे की माझे पॅशन काय, माझी आवड काय आहे. इनबॉर्न टॅलेंट जर माझं हे असेल तर माझे पॅशन काय आहे आणि ती जी काय पॅशन आहे, ती जे काय माझ्याकडे इनबॉर्न टॅलेंट आहे त्याच्याद्वारे मी लोकांसाठी काय काम करू शकतो, लोकांची कुठली एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करू शकतो किंवा एखाद्या काय म्हणतो आपण त्याला गरजेला आपण त्याचं सोल्युशन म्हणून वापर करू शकतो. त्या तीन सर्कलमधून जर आपल्याला पॉइंट्स काढता आले आणि जर त्याचा मध्यबिंदू स्वीट पॉईंट म्हणजेच काय असणार आहे, आपलं करिअर असू शकतो आणि तो माझा धर्म असू शकतो. आणि त्याच्यावर आपल्याला कॉन्सन्ट्रेशन केलं तर आपल्याला असं जाणवेल की आपल्याला अपयश आलं तरी आपल्याला फ्रस्ट्रेशन येणार नाही, लॉस आला तरी आपल्याला फ्रस्ट्रेशन येणार नाही, कारण आपण करत असणारा आपल्या आवडीनुसार करायला, आपल्या पॅशननुसार करायलंय, आपल्या नॅचरल टॅलेंटनुसार आपण ते कार्य करायलंय. आपला त्याच्याकडून पैसा मिळेल हा उद्देश नाही. आणि जर तुम्ही या तीन चक्रामध्ये स्वीट पॉईंट ठरवून जर तुम्ही तुमचं आयुष्याचं जर <clears throat> road map तयार केला तर डॉक्टर दीपक चोप्रांचं वाक्य त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय सेवन लॉ ऑफ सक्सेस मध्ये त्यांनी सांगितले की जर तुम्ही तुमचं नॅचरल टॅलेंट प्लस तुमचं पॅशन आणि तुम्ही समाजासाठी काय करू शकता ह्याचं जर तुम्ही तुमच्या धर्मावर जर तुम्ही काम करा, तुमच्या पॅशनवर जर तुम्ही काम करायला चालू केला तर तुम्हाला हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप, जे काही नॅचरल, जे काही मानवी व्हील्स म्हणूया त्या सर्वांच्या मध्ये तुम्हाला यश आणि तुम्ही जीवन अगदी आनंदानं जगू शकता. अल्टिमेट गोल जर जीवनाचं काय असेल तर ते हॅपीनेस आहे. म्हणजे आपण अनादिकालापासून आपण जुने संत असतील, आपले संत साधू असतील किंवा आत्ताच्या युगातील <clears throat> spiritual गुरु असतील, तर या सगळ्यांचं मत एकच आहे की अल्टिमेट एम काय असेल तर ते म्हणजे हॅपीनेस आहे आणि आनंद. मग हॅपीनेस आणि आनंद जर आपल्याला कधी तर शोधायचा नाही आहे, त्यासाठी मला आनंद शोधायला मला गोव्याला जायची गरज नाही, मला आनंद शोधायला कुठल्या तरी रिसॉर्टला जाऊन राहायची गरज नाही आहे. तर आनंद मी आज माझ्यातच शोधायला चालू केला, तर मग मी माझं पर्पज ऑफ लाईफ निवडलं. त्यामुळं काय आहे की आपल्याला काय आवडतं, माझं नॅचरल काय आहे टॅलेंट आणि लोकांची गरज आहे, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला काय करायचं, आपलं पर्पज ऑफ लाईफ. त्याच्यानंतरचा पॉईंट असा होता की जर समजा हे न निवडता केलं तर काय होऊ शकतं. तर बघा, आतापर्यंत जे करणार लोक आहेत ते बऱ्यापैकी काही लोक बाय डिफॉल्ट आपल्या नॅचरल प्रमाणे काम करत, त्यांना देखील माहित नाही आहे की मी माझ्या आवडीप्रमाणे काम करतो. काही लोक फक्त पैशाचा कन्सिडर करून एखादं करिअर निवडलेत, एखादं चॉईस बिझनेस निवडलेत किंवा काही निवडलेत, पण ह्याचा परिणाम असं होत गेलाय की ते आज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी समाधान नाहीये. म्हणजे मस्त 2 कोटीचा बंगला असेल तर घरात पाऊल ठेवलं की बायकोच्या नीचे भांडणं चालू होतात, मुलगा किंमत देत नाही. अनेक आपण गोष्टी अशा ऐकतोय की जिथं समाधान नावाची गोष्ट नाहीये, फुलफिलमेंट नावाची गोष्ट नाहीये. आज आपण ज्याच्यासाठी करतोय ते जर मला मिळत नसेल तर त्या करण्यात काहीच पॉईंट नाही. तर मग असंतोष असू दे, डिप्रेशन असू दे, चिंता, असमाधानी राहणं, जीवनात फुलफिलमेंट कुठेतरी मिसिंग पॉइंट आपल्याला कायम जाणवत असतं. आणि जर आपण हेच आपलं जीवन आपण आपल्या धर्मावर, इन the sense की आपल्या पर्पज ऑफ लाईफवर जर ठेवून जर आपलं करिअर केलं तर आपल्याला नक्कीच तिथं आनंद असतोय, उत्साह असतोय, प्रेम असतोय. आणि आपल्याला मुख्य म्हणजे आपल्याला कोणाशी कॉम्पिटिशनच नसतं. आंब्याच्या झाडाला चिक्कूच्या झाडाशी कॉम्पिटिशन करायची गरज आहे काय? अजिबात नाहीये. सूर्याला चंद्राशी कॉम्पिटिशन करायची गरज आहे काय? अजिबात नाहीये, कारण ते युनिक आहेत आणि आपण देखील काय आहोत? युनिक आहोत. ज्यावेळी आपण आपला दृष्टिकोन बदलतोय बघण्याचा, दृष्टिकोन बदलतोय जगण्याचा, त्यावेळी नक्कीच आपलं कॉम्पिटिशन संपतंय, आपलं शत्रुत्व संपतंय, आपलं जलसीय संपलंय. आपण आपल्या जीवनामध्ये कसं आनंदी राहायचं आणि मी माझं कसं लाईफ फुलफिलमेंट करणार, इतकंच आपल्या जीवनाचा उद्देश राहतो आणि तेच म्हणजे आपलं अल्टिमेट जीवनाचं एम. त्यामुळे नक्कीच तुमचा धर्मा तुम्ही निवडशीला ह्या 3 पॉईंट घेऊन आणि अगदी आनंदी आणि हॅप्पी जीवन जगशीला. Thank you, धन्यवाद.